1775 साली बांधलेलं हे श्री ब्रह्मेंद्र स्वामी श्री भार्गवराम मंदिर इतकं सुंदर आहे. बघून घ्या. हे माझं गाव आहे, सासर आहे. किती सुंदर आहे बघा, छान असं सुंदर. ही श्री ब्रह्मेंद्र स्वामी महाराजांची मूर्ती आहे. छान ही देवीची मूर्ती आहे आणि हा सुंदरसा असा गणपती. ही पालखी भार्गवरामाची. मंदिर बंद आहे, पण हे मस्त असं भार्गवरामाचं सुंदर मंदिर आहे. ही स्वामींची मूर्ती आहे खाली आणि हे भार्गवरामाचं मंदिर आहे. बंद असल्यामुळं कळत नाही आहे.